कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वडवली येथील वसंत मोतीराम तलपे यांच्या घरात घुसून अज्ञात चोरट्याने लोखंडी कपाडाचे लॉक तोडून त्यामधील गळ्यातील गंठण, हार, चैन, दोन अंगठ्या, एक कानातील जोड, दोन हातातील बांगड्या अशी अंदाजे एकोणीस ते वीस तोळे सोन्याची चोरी केली आहे. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. वसंत मोतीराम तलपे यांनी चोरीबद्दल माहिती देताना सांगितले की, घरात चोरी झाल्याचे आम्हाला सकाळी नऊ वाजता समजले. नम्रता वसंत तलपे यांनी सकाळी नऊ वाजता कपाट खोलून पाहिले असता आतला लॉक तोडलेला दिसून आला. तेव्हा चोरी झाल्याचे समजले. लॉकर पाहिला तेव्हा समजले सोने पूर्ण नेले आहे. सोळा तारखेला गळ्यातली गंठण वगैरे कपाटामध्ये ठेवली होती. आज सकाळी पाहिले तेव्हा लक्षात आले की कपाटातील एकूण पंधरा लाख रुपयांचा ऐवज चोरी झाला आहे. चोराने कपाट उघडून आतील लॉकर तोडले व पुन्हा कपाट लावून चोर ऐवज घेऊन फरार झाल्याचे तलपे यांनी सांगितले. आठ दिवसामध्ये कधी चोरी झाली ते घरात माहिती नाही. आज सकाळी कपाट उघडून पाहिले तेव्हा हा चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. एकंदरीत नेरळ पोलीस ठाण्यात तलपे यांनी आपल्या घरात चोरी झाल्याबाबत तक्रार अर्ज दिला असून नेरळ पोलीस ठाणे तलपे यांच्या घरी झालेली चोरी यांसह चोरट्यांचा मागोवा घेत कशा प्रकार शोध लावणार याकडे समस्त कर्जतकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
मावशी, तुमच्याकडे हे चोरी झाली ते तुम्हाला केव्हा लक्षात आलं आहे?
सकाळी जेव्हा कपाट उघडलं तेव्हा.
ओके. आणि हे केव्हा म्हणजे कपाट कसं लावलेल्या स्थितीत होतं का उघडलेलंच होतं?
हा बंद होता, फक्त हा खोललेला होता.
मग तो लोकर तोडलेला आहे.
तोडलेला आहे. याला लॉक, याची चावी काढून नंतर हा खोलून हा तोडलेला आहे.
अंदाजे तुमचे काय काय वस्तू गेलेले आहेत?
एक ते तेरा तोल्याची गंठण, एक पाच तोल्याचा हार, दोन तोल्याची चैन, दोन तोल्याचे कानातले आणि दोन बांगड्या.
म्हणजे टोटल किती रकमेचा?
पंधरा सोळा लाखाचं ऐवज गेले.
म्हणजे टोटल तुमच्या पंधरा सोळा लाखाचा ऐवज गेलेला आहे. म्हणजे खूप मोठी चोरी झालेली आहे आपलीकडे.
Janoday गणेश पवार, कर्जत.